नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने सगळ्यांचा दिवस आज खूप छान जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत. तर आज मी ब्लॉग सकाळपासून चालू करतेय. सकाळपासूनचं जे जे routune आहे ते तुमच्याशी शेअर करणार आहे. सोबतच मनूला मी आज एका विशेष ठिकाणी फिरून आणलंय, कारण सुट्ट्या आहेत. तर तुमच्याही मुलांना तुम्ही पुण्यात असाल तर तिथे घेऊन जाऊ शकता, तर तेही बघा. आणि त्यासोबतच मी एका नथीचा कुंदन कसा बांधायचा याच्यासाठी कमेंट आले होते लोकांचे, डिटेलमध्ये दाखवा म्हणून, तर तेही शेवटी मी शेअर केले. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि काही आवडलं असल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर हा आमचा बोकू आहे. तर घरात त्याच्या असण्याने एक चैतन्य असतं. घरात दिवसभर सकाळच असतो तेवढा ऍक्टिव्ह असतो, नंतर दिवसभर खाऊन झोपून जातो. तो डायरेक्ट संध्याकाळी उठतो परत खाण्यासाठी. तर त्रास असा काहीच नाही, चोरीमारी नाही किंवा कुठे काही सांडलवण नाही, काहीच नाही. दिवसभर आपण खाणं आणि झोपणं, खूप स्वच्छ असतो तो. तर ह्याला ॲक्च्युली आम्ही अडॉप्ट केलेला नाही आहे, त्याने आम्हाला अडॉप्ट केलं आहे. कारण मोठा असताना तो आमच्याकडे आलेला आहे. मे बी चुकून असेल किंवा फिरत फिरत असेल, पण हा कोणाचा आहे काही कल्पना नाही, पण तो आमच्याकडे असतो. त्याला आमच्याकडे असणं बरं वाटतं. आम्ही खूप चौकशी केली आजूबाजूला, पण नाही, इथं जवळपास तरी हा कोणाचा बोका नाही आहे. आमच्याकडे तो मोठा असताना आलेला आहे आणि रात्रीचा तो बाहेर असतो, दिवसभर तो घरात राहतो. मला मांजरांची विशेष आवड आहे, म्हणून मी असे सांभाळत पण असते आणि ज्यांचे स्ट्रे कॅट्स आहेत त्यांना जर काही मदत लागली तर तीही करत असते. थोडाफार त्यांचा औषधोपचार, खाणं पिणं किंवा त्यांना ॲडॉप्शनला देणं, अशी कामं माझा व्याप सांभाळून मी करत असते. आसपासच्या एरियामधली जेवढी काही आहेत तेवढी. तर त्याचं खेळणं वगैरे सकाळचं झालं की तोपर्यंत माझीही कामं आवरतात आणि घरातलं झाडून पुसून घेतलं, त्याच्यानंतर आंघोळ झाली आहे. आता देवपूजा करायची आणि देवपूजा झाली की मग हे बघा छानपैकी देवपूजा झाली आहे माझी. उंबऱ्याची पूजा झालेली आहे, तुळशीची पूजा झाली आहे, सूर्याला अर्घ्य देऊन झालाय. आता ह्यानंतर मी जो स्वयंपाक केला त्याचा तुम्हाला व्ह्यू देते की काय केलंय मी आज. आणि तो डबा भरती ह्यांचा, हे डबा घेऊन जातील. मनूला तर सुट्टी आहे, तर त्याच्यामुळे त्याचा काही जेवणाचा प्रश्न नाही. जे डब्याला होईल तेच आम्ही दुपारी जेवायला घेऊ. तर डबा अगदी साधासुधाच असतो आपला रोजचा जो आहे तो. यांचा टायमिंग जवळजवळ बारा ते चौदा तास हे बाहेर असतात, त्यामुळे मी अशा रीतीने डबा भरते की त्यांचं पोट पण भरेल आणि रात्री जेवेपर्यंत त्यांना फारशी भूक लागणार नाही.
तर हे रोजच डबा नेतात असंही नाही, कधी कॅन्टीनमध्ये खातात किंवा कधी फॅक्टरीत जायचं असेल तर मग दुपारी जेवायला येतात. तर अशा प्रकारे त्यांचा डबा भरती इथे घडीच्या पोळ्या केल्यात मी आज. आणि जसं की इलेक्शन चालू आहे त्याच्यामुळे बरेचदा बाजार बंद असतो इथला. मग जसं जमेल तसं मी भाज्या वगैरे करत असते, कधी कडधान्य भिजवून कधी कसं. आणि आज इथे मी केलाय मटार भात, अगदी साधासाच आहे, फार काही त्याच्यात गरम मसाला थोडासा आणि आपला गोडा मसाला, त्याच्यानंतर तांदूळ मटार आणि आलं लसूण पेस्ट एवढंच असतं. त्यानंतर मी इथे भाजीमध्ये काय करावं हा रोजच्या गृहिणीला पडणारा प्रश्न आहे, रोजच्या भाजीला काय करावं. तर मी त्याप्रमाणे मेनू प्लॅन करते. जर तुम्हाला वीकली मेनू हवा असेल मी काय करते तर तो मी डिस्क्रिप्शनमध्ये द्यायचा प्रयत्न करेन किंवा मेलमध्ये द्यायचा प्रयत्न करेन. तुम्हाला हवा असेल तर नक्की सांगा. आणि इथे मी पनीरची भाजी आज केलेली आहे. मी पनीर घरात बनवून ठेवते, जर उद्या पनीर करायचं तर आज मी आदल्या दिवशी करून ठेवते पनीर. म्हणजे घरच्या पनीरची भाजी खूप छान होते. बाहेरच्या पनीरमध्ये खूपदा मैदा मिक्स असतो आणि पनीर करणं खूपच सोपं आहे घरामध्ये. अर्धा लिटरचं आमच्या तिघांपुरतं बस होतं दुधाचं. चितळेचं दूध आणून मी हे पनीर बनवते. आणि इथे काल आमच्याकडे पेढे आणले होते, तर ते पेढे मी त्यांना स्वीट म्हणून डब्याला देतेय. आणि थोडीशी वरण कोथिंबीर ताजी भुरभुरली की अजूनही जेवणाला स्वाद येतो. तर अशा प्रकारे हा चार खणी डब्यामध्ये झालाय भरून. आता मी तो पॅक करते आणि थोडासा थंड होऊन मगच पॅक करते. गरम गरम भरला तर सध्या उन्हाचे दिवस आहेत तर खराब व्हायची थोडी शक्यता असते. आणि थोडंसं ओलं खोबरं वरून भुरभुरतीये की त्या अजून भाताला जो मसाले भात आहे ना ते पिकल तर त्याला छान वाटतं असं सगळं ओलं खोबरं कोथिंबीर वगैरे घातलं की. तर हा झाला आजचा डबा. आणि रात्रीला अगदी साधासा स्वयंपाक असतो. हा चारखणी जो आहे तो आत्ताच असतो सकाळचा. रात्रीचा खूप सिंपल स्वयंपाक ठेवते मी, जेणेकरून हलकंही पोट राहील. आणि मग खूप उशिरा थोडंसं मग दूध घेते शतावरी घालून, जेणेकरून आपल्या ज्या काही स्त्रियांच्या गरजा आहेत तर त्या या शतावरी कल्पातनं पूर्ण होतात. एक टॉनिक प्रकारे आहे, फक्त प्रेग्नंट असताना डिलिव्हरी असतानाच असं नाही, पण एरवीही खाल्लं पाहिजे. हळीवाची खीर घेते मी बऱ्याचदा, कारण आपण आपली काळजी घेतली तरच आपली तब्येत छान राहणार आहे. आता माझी आईही नाही आणि सासूही नाही, तर आपली काळजी घेणारं कोण आहे, ते आपणच आहोत. आणि जेंट्स लोकांचं त्यांचे त्यांचे व्याप वेगळे चालू असतात, त्यांच्यावर डिपेंड राहायचं नाही की ते काळजी करतील, ते विचारतील मग आपण काहीतरी करू, तर नाही. सगळ्या घरासाठी आपण उभं राहणं खूप गरजेचं असतं.
आणि आपण जर तब्येत व्यवस्थित ठेवली तर घर स्वच्छ राहतं, सगळ्यांच्या पोटात सुगर सुग्रास असं ताजं ताजं अन्न जातं. आणि मन तर स्वच्छ ठेवलंच पाहिजे, निर्मळ ठेवलं पाहिजे, जेणेकरून आपली चिडचिड होणार नाही. आपली चिडचिड नाही झाली की आपण दुसऱ्यांवर पण ती करत नाही. तर अशा प्रकारे झालंय सगळी सकाळची कामं. तोपर्यंत बोकू खेळून झोपलाय. आणि ही आमच्या अंगणातली छोटीशी फुलझाडं. आणि ह्याच्यानंतर आम्ही बसणार आहोत कामाला, म्हणजे मी बसणार आहे कामाला. थोडंसं मनूला पण मी अभ्यासाला दिलंय, तर तो त्याचं काम करत राहील, तोवर मी माझं workfromhome जे आहे ते करेन. तर ज्या मला सख्या पहिल्यापासून बघतायत त्यांना माहिती असेल की मी काय काम करते. ज्या नव्याने बघतायत त्यांच्यासाठी सांगते की मी workfromhome आहे आणि पब्लिकेशनचं मी काम करते. अशा प्रकारचे लेखकांचे मला जे काही लिखित असतात तर ते येतात आणि हे फ्रीलान्स काम आहे. तर त्याच्यावरनं त्यांचा जे काही नको तो भाग काढायचा, एक्स्ट्रा भाग असतो. लेखक भावनेच्या भरात बऱ्याचदा रिपीट रिपीट गोष्टी लिहित राहतो, तर त्या काढायच्या. त्याच्यानंतर शुद्ध लेखन त्यांचं तपासायचं. तर अशा प्रकारे एका पुस्तकाचं काम करायला जवळजवळ महिना जातो आणि मग ते पुस्तक डायरेक्टली पब्लिशला जातं. तर अशा प्रकारची कामं मी करत असते. मला आवड आहे मराठी साहित्याची. मी थोडंसं लिहिते, कविता करते किंवा लेखसुद्धा लिहिते मासिकांमधून वगैरे. तर हे माझं काम पूर्वीपासून चालू आहे आणि मला आवड आहे ह्याची. बरीचशी पुस्तकं वाचते मी, माझ्या स्वतःची लायब्ररीसुद्धा आहे. तर अशा प्रकारे हे काम मी साधारण दुपारपर्यंत करते आणि मग दुपारनंतर मात्र मी मनूला घेऊन पडली आहे बाहेर. ते कुठे गेले ते तुमच्याशी शेअर करते. तर आज आम्ही आलोय महात्मा फुले संग्रहालय, घोले रोड, म्हणजेच जे एम रोड, जंगली महाराज रोड जो आहे त्याला लागून हे संग्रहालय आहे. मी अशा ठिकाणी मनूला विशेष करून शोधून शोधून नेत असते की तिथे त्याला वेगवेगळ्या गोष्टी बघायला मिळतील, त्याच्या अनुभवात भर पडेल. मॉलमध्ये वगैरे काय होतं, फक्त शॉपिंग होते आणि एकदम दगदग अशा सगळ्या गोष्टी असतात.
त्यापेक्षा इथे अशा ठिकाणी जर मुलांना तुम्ही घेऊन आलात तर तिथे मुलांना खूपशा गोष्टी बघायला मिळतात आणि वेगवेगळ्या गोष्टी आहेत, आपल्या कल्चरल ज्या गोष्टी आहेत, सांस्कृतिक गोष्टी आहेत त्या बघायला मिळतात. खूप मोठा नाहीये, साधारण एक मजला हे पूर्ण संग्रहालय आहे. पण हे आता अश्मयुगीन हत्यार आहे. हे यांच्या इतिहासाच्या पुस्तकात पाचवीला हे होतं, त्याच्यामुळे त्यांना त्याची आवड आहे. तीनशे किलोची घंटा आहे. त्याच्यानंतर हे बडोद्याचे महाराज आहेत सयाजीराव गायकवाड, त्यांचा त्यांना इतिहास आहे. मागे तुम्ही बघू शकता तलवारी, ढाल, बंदुका अशा सगळ्या जुन्या काळच्या गोष्टी मांडून ठेवल्यात. आणि पुस्तकांमधून त्याचे चित्र बघणं आणि खऱ्या खऱ्या या गोष्टी बघणं यात खूप फरक आहे. तर तुम्हाला हाताळायला मिळत नाहीत, मात्र बघून पण खूप बरं वाटतं की अरे या खरंच गोष्टी अस्तित्वात होत्या, त्या फक्त चित्रांपुरत्या मर्यादित नाहीयेत. यासोबतच या ठिकाणी जे लढाईला चिलखत वगैरे वापरतो अशा या ज्या ढाली आहेत, तलवारी आहेत मोठमोठ्या आकाराच्या, तर त्या पण आहेत, भाले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. त्यांच्या सायझेस बघून अशी धडकी बसते की हे देऊन लढाई तरी कशी करत असतील, किती हे वजनदार असतील. आणि एका राजाचं सिंहासन आहे तिथे, देवारा आहे जुन्या काळचा. त्यानंतर दुसऱ्या कक्षात आपण गेलो तर तिथे सिल्क, बांबू किंवा अशा हसीदंत, हॉर्न अशा ह्याच्यापासून बनवलेल्या वस्तू आहेत जुन्या काळाच्या. इथे बघा वेगवेगळ्या प्रकारचे शंख आहेत. त्यासोबतच इथे महा महाराजांनी म्हणजे हे जे पूर्वीचे महाराज होते तर त्यांनी शिकार करून ठेवलेल्या सगळ्या प्रकारच्या प्राणी, पक्षी, पाण्यातले जीव यांचे प्रतिकृती आहेत. तर त्यामुळे त्यांना बघता येतात. खरंच काही स्नेकचे सुद्धा प्रकार आहेत जे मी पण कधी बघितलेले नाहीये. पक्षी ओळखता येतात. हे पक्षी आपल्या आसपास बऱ्याचदा दिसतात पण त्यांची नावं आपल्याला माहिती नसतात, तर ते तुम्ही मुलांना दाखवू शकता. मागे तुम्ही बघू शकता दोन बिबटे आहेत. आपला आफ्रिकन सिंह आणि सिंहिणीची जोडी आहे, तसेच इंडियन सिंह आणि सिंहीण सुद्धा आहेत. हत्तीचं स्केलेटन आहे. खूप प्रकारच्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही स्वतःही कधी बघितल्या नसतील, आपल्या रोजच्या बघण्यात येत नाहीत असे प्रकार. तर मला खरंच बरं वाटलं. दहा रुपये अगदी तिकीट आहे, दहा रुपयात तुम्ही काय बघू शकता. आणि इथे आलो यासोबतच नंतर त्याच्या पुढे राजा रवी वर्मा यांचं कलादालन आहे पलीकडच्या रोडला, तर तिथे गेलो आम्ही. तिथे एका चित्रांचं प्रदर्शन लागलं होतं. हा बघा इथे सील मासा आहे, हा मी कधी प्रत्यक्षात सुद्धा बघितलेला नाहीये, पण मला इथं बघायला मिळाला. थोडंसं डेंजर वाटतं स्टार्टिंगला, पण नंतर काही वाटत नाही त्याचं. इथं ऊद मांजर आहे. आणि थोडंसं तिथं फिरलो, मग कलादालन बघितलं आणि त्याच्याच पुढे थोडंसं तुम्ही एक नऊशे मीटरवर चालत आलात की इथे पाताळेश्वरची लेणी आहेत.
केव्ज आहेत, तिथं गुहा आहेत आणि आतमध्ये शंकराचं जुनं मंदिर आहे. पूर्वी आम्ही यायचो तेव्हा इथे बसायला आम्हाला अलाउड होतं. आता मात्र हे पडझड झाली थोडीशी, त्यामुळे इथे बसू देत नाही. थोडासा उन्हाचा चटका पण जाणवत होता. पण जसं तुम्ही आतमध्ये शिरता केव्ज मध्ये तिथे अगदी थंड वाटतं. अजिबात बाहेरच्या उन्हाच्या झळा तिथे जे जाणवत नाहीत. आणि शांतपणे म्हणजे तिथे ध्यान लावून बसले होते थोडा वेळ. आणि मग तिथून निघून शेजारी जंगली महाराजांचं समाधीस्थान आहे. मी तिथे नेहमी येते, पण या केव्स मात्र संध्याकाळी सहाला बंद होतात. तर तुम्ही यायचं असलात तर सकाळी या किंवा संध्याकाळी लवकर या, तर या तुम्हाला बघायला मिळतील. अदरवाईज संध्याकाळी इथे उजेड नाहीये, तुम्ही बघू शकाल कुठे लाईटची सुविधा नाहीये, त्यामुळे इथला पूर्ण अंधार असतो हा भाग. मग सकाळीच आम्ही तेवढ्यासाठी आलो, समाधी मंदिरात शांतपणे बसलो, दर्शन घेतलं आणि मग आम्ही निघालो घरी. तर अशा प्रकारे आजचा दिवस थोडासा काही दोन तीन तास मुलांसोबत घालवले तरी त्यांना बरं वाटतं, काहीतरी वेगळं बघायला मिळतं, त्यांचा अनुभव विश्व जे आहे ते जरा वाढतं. आणि नुसतंच बागेत वगैरे फिरायला पण नेतो आम्ही बऱ्याचदा, पण त्यासोबत हे पण हवे असते तर मग बरं वाटतं. अदरवाईज मीही नेते कधी कधी एकटं जवळपासच्या बागेमध्ये, कारण मुलांना शेवटी कोणीतरी फिरायला नेणं किंवा त्यांना असं एक्सप्लोअर करणं गरजेचं आहे. म्हणजे घरात मोबाईल, टी व्ही किंवा या स्क्रीन टाइम पासून ते थोडेसे लांब राहतील. नाहीतर आपण सतत आपलंच काम करत राहिलो, कारण माझं काम असं आहे तुम्ही चोवीस तास जरी करत राहिला तर ते संपणार नाहीये. आणि मी खूप व्याप माझे वाढवलेले आहेत, थोडेफारच आहेत पण ते आहेत थोडंसं वास्टमध्ये. तर त्याच्यामधनं पण तुम्हाला वेळ काढता आला पाहिजे फॅमिलीसाठी किंवा तुमच्या कामांसाठी, घरासाठी. आणि इथे अजून एक गोष्ट मला तुम्हाला दाखवायची आहे. आपलं चॅनल सध्या बऱ्यापैकी छान ग्रो होत आहे, धन्यवाद तुमच्या सगळ्यांनाच. आणि त्याच्यामध्ये मी सध्या ज्वेलरीचे ट्युटोरियल्स देते. मी जो काही छोटासा व्यवसाय करते ज्वेलरीचा, त्याचे मी ट्युटोरियल्स देते. जे काही मला येतं ते मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. त्यासाठी माझ्याकडे आधीचा जो ट्रायपॉड आहे तर तो मी बेसिकली रेसिपी शूटिंग आणि व्लॉग शूटिंगसाठी घेतला होता. तो असा तीन, तो पण दाखवतो तुम्हाला, तीन पायांचा ट्रायपॉड आहे. आणि ह्या ज्वेलरी शूटिंगसाठी कसं लागतं की थोडंसं जवळ क्लोजअप यायला लागतो तुमच्या हाताचा, तर तो काही त्या ट्रायपॉडने काही केला येत नव्हता. तर त्यासाठी मी हा अमेझॉनवरनं काल ट्रायपॉड मागवला आणि आज तो मला रिसीव्ह झालाय. अगदी दोनशे रुपयाचा ट्रायपॉड आहे, फार ह्याच्यात काहीच महाग नाहीये. फक्त हा कसा लावायचा तुम्हाला दाखवते. टेबलला लावू शकता आणि अगदी क्लोजअप मध्ये तुम्हाला जे काही तुम्ही तुमच्या हाताने काम करताय ते दिसेल. लवकरच ह्याच्यावर मी व्हिडिओ घेऊन येईन, म्हणजे ह्याला कॅमेरा लावून व्हिडिओ काढायचा प्रयत्न करेन. हा बघा, मी ट्राय करतेय, माझे हात कसे दिसतील, किती क्लोजअप दिसेल. अगदी जवळ दिसतंय हे आणि तेच मला हवं होतं.
अशा प्रकारे एक माझी इन्व्हेस्टमेंट म्हणा किंवा खरेदी म्हणा बऱ्याच दिवसांनी झाली चॅनलसाठी. आणि जर तुम्हाला यूट्यूब चॅनल चालू करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा मी काहींना मदत करते. काही जणींचा चॅनल मी चालू करून दिलेला आहे. तर सध्या माझ्या या व्यापामुळे मी ते काम सुरू ठेवलेलं नाहीये, पण कोणाला मदत हवी असेल यूट्यूबसाठी तर नक्की सांगा कमेंटमध्ये. तुम्हाला काही अडचण आली तर मी मदत करायचा प्रयत्न करेन. जेवढं मला येतंय किंवा जमतंय तेवढं मी सांगण्याचा नक्की प्रयत्न करते, काही हातचं राखून ठेवत नाही. तरीही त्यातनं काही सांगायचं राहिलं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला मदत करायचा प्रयत्न करेन. तर हा पुढचा जो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतीये तो खूप जणींनी रिक्वेस्ट केली होती. नथीचा कुंदन जो मधला असतो, बेस असतो, तो कसा बांधायचा यासाठी मला रिक्वेस्ट होती. आणि त्या जे मोती आहेत ते हलत होते, ते हलू नयेत यासाठी काय करता येईल. तर नथीचा हा हिरो पार्ट असतो असं म्हणू शकतो आपण, त्याशिवाय नथ पूर्ण होत होत नाही. तर मी मीडियम साईजचे इथे कुंदन घेतलाय, तर त्याचा तुम्हाला पूर्ण मोतींनी तो बांधून दाखवते. आणि इथे मोती घेताना तुम्ही मोठ्या साईजचे, मीडियम साईजचे असे दोन्ही घेऊ शकता. त्यासाठी फ्यूज तारा लागतात, शिवाय सीड बीड लागतात. आणि एका कुंदनसाठी जवळजवळ आठ ते नऊ मोती तुम्हाला इथे लागतात. आणि कटर लागतो, पकड लागते. तर अशा प्रकारे हा मोती बांधायला घेताना हे बघा, आपण डाव्या साईडने उजव्या साईडला असा तो बांधत यायचा आहे. एका होलमध्ये दोन मोती किंवा तीन मोती असे तुम्ही घालू शकता. आधी फ्यूज तारा दोन्ही बाजूने त्यामधल्या कट करून घ्यायच्या, त्याच्यानंतर त्यात एक सीड बीड आणि एक मोती असं घालून आपल्याला या तयार करून घ्यायच्या. साधारणपणे ज्या रंगाचा मधला कुंदन असतो त्याच रंगाचे आपल्याला सीड बीड घ्यायचे आहेत, म्हणजे ते छान उठावदार दिसतात. जर हे सीड बीड न घेता डायरेक्ट तुम्ही मोत्यामध्ये घालायचं म्हटलं तर मोत्यातनं हे जे फ्यूज तारा आहेत ते आरपार जाऊ शकतात. याला बॉल पिन सुद्धा म्हटलं जातं. जर या तुम्ही होलसेलमध्ये घेतल्या तर या स्वस्त जातात. अगदी पाकिट पाकिट छोटे छोटे घेण्यापेक्षा वीस तीस रुपयाचे होलसेलमध्ये वजनावर घ्या, हे खूप स्वस्त जातात आणि हे भरपूर लागतात. जर तुम्ही नथीचा व्यवसाय करणार असाल प्रॉपर तर हे खूप लागतात, तर एकत्र आणून ठेवलं तर सोयीचं जातं. तर हे बघा, आधी मी हाताचा पीळ देऊन हे तारा आतमध्ये ओढून घट्ट करून घेते आणि नंतर ही जी फ्लॅट नोटची पकड आहे त्याने आपल्याला त्या गोल गोल करत फिरवून घ्यायच्या. याची पकड ही खूप म्हणजे सैल ठेवायची, अगदी घट्ट नाही ठेवायची. अगदी घट्ट ठेवली तर ह्याच्या तारा तुटू शकतात. तारा तुटला तर हा सगळा आपल्याला परत बांधावा लागतो, त्या तारांचा नंतर काही उपयोग होत नाही. तर हे बघा, असं आपण पुढे पुढे बांधत यायचंय. एका होलमध्ये दोन तारा, नंतर दुसऱ्या होलमध्ये तीन तारा, असं करत करत आपल्याला या तारा बांधून घ्यायच्यात.
नथीचा जो कुंदन आहे तो ओव्हल शेपमध्ये पण पुढे टोक असलेला असतो, तर जो टोकाचा भाग आहे तो तसाच ठेवायचा, तो आपल्याला नंतर बांधायचा असतो. ह्याच्यात मी तुम्हाला लावून दाखवतेय. पण जेव्हा तुम्ही तारेत घालता तर ती तार घालण्यासाठी आपल्याला एक होल मोकळा ठेवायचा असतो. तो होल मोकळा ठेवून त्यातनं तार पास केली, जी नथीची बेस तार आहे ती वीस गेजची किंवा बावीस गेजची, अठरा गेजची जी तुम्ही घ्याल ती ती पास केल्यानंतर आपल्याला शेवटचा जो वरच्या टोकाचा मोती आहे तो लावायचा आहे, म्हणजे ते छान दिसतं पूर्ण कव्हर केलेलं. काही जण हा जो कुंदन आहे तो पूर्ण बांधून घेत नाही, तसंही ओके आहे. म्हणजे जेव्हा आपण नथीची पिन बनवतो किंवा पारंपरिक नथ बनवतो तेव्हा खालच्या बाजूचे जे तीन मोती किंवा दोन मोती आहे ते लावले जात नाहीत, तेही ओके आहे, काहीच प्रॉब्लेम नाही त्यामध्ये, तसंही तुम्ही करू शकता. नथीचे कुंदन बनवण्याची खूप वेगवेगळी पद्धत युट्यूबवर आहे. प्रत्येक जण आपापल्या एक्सपिरियन्सनुसार सांगतो, कुठली चुकीची कुठली बरोबर असं मी नाही सांगू शकत. पण आता मी जे दाखवते ती पारंपरिक पद्धत आहे. सध्या असा प्रकार न करता अजून एक व्हिडिओ मी बघितला की जेणेकरून ही फ्यूज तार आतमध्ये टाकली जाते आणि कुंदनच्या बाहेर घेऊन त्या मोत्यालाच गुंडाळली जाते. तसाही मोती घट्ट बसतो, पण जेव्हा आपण पूर्ण नथीचा जो पुढचा व्ह्यू म्हणतो तो अजिबातच चांगला दिसत नाही, सगळीकडे तारा तारा दिसतात. नथ चांगली बांधली ही केव्हा तुम्ही म्हणू शकता जेव्हा कुठलीच तार तुम्हाला विजिबल होत नाही आणि ऑड दिसत नाही त्याच्यामध्ये किंवा टोचली जात नाही, तेव्हा ती नथ छान प्रकारे हँडमेड आणि चांगली बांधली गेली असं तुम्ही म्हणू शकता. सगळीकडनं तारा दिसतात किंवा विचित्र प्रकारे तार इकडून तिकडे गुंडाळल्यात आणि त्या विजिबल आहेत हे जर दिसत असेल तर ते बरोबर दिसत नाही. आपण आपलं प्रोडक्ट इतकं परफेक्ट तयार करायला शिकायचं की ते छानपैकी आपण कस्टमरला दाखवू शकतो, कॉन्फिडेंटली दाखवू शकतो, कस्टमरचे कुठल्याच प्रकारे त्याला कंप्लेंट येणार नाही, अशा प्रकारे आपल्याला ह्या दागिने बनवायचे. मी पण खूप अगदी परफेक्ट आहे असं मी नाही म्हणत, मी पण शिकतेच आहे. रोज नवीन नवीन प्रकार मार्केटला येत असतात आणि आपण टिपिकली जरी शिकलेलो असलो तरी आपण पुढे अजून दाखवताना खूप त्यात वेगळे प्रकार येतात. आता प्राजक्त डिझाईन येते, जशा साड्या तसेच दागिने येतात, तर ते आपल्याला शिकले पाहिजेत. जे आपण शिकलोय तेच घट्ट धरून बसून उपयोग नाही, प्रवाहासोबत वाहत गेलं पाहिजे. आणि सख्यांनो मला एक आवर्जून इथं सांगावंसं वाटतं, जसं इथे मी बॅकग्राऊंड क्रिएट केलाय तर तो पण तुम्ही लक्षात घ्या की कुठलाही तुम्ही दागिन्याचा शूट करत असताना किंवा एखादा फोटो काढत असताना बॅकग्राऊंड खूप महत्वाचा आहे. आता इथे मोरपीस ठेवलंय, त्याची खरंच काही गरज नाहीये, पण खूप जणांना मोरपीस आवडतं, ते आवडण्यासाठी तरी तुम्ही व्हिडिओ पुढे बघता. मागे बॅकग्राऊंडला तुम्ही घेताना एक काळा पण कापड किंवा काळं टॉवेल म्हणा, कपडा म्हणा, काही घेऊ शकता. इथं मी व्हाईट टर्किश टॉवेलचा यूज केलाय. एखादं फूल ठेवू शकता तुमच्या झाडाचं किंवा आसपासचं कुठलंही, त्याने तुमच्या व्हिडिओमध्ये, फोटोमध्ये जिवंतपणा येतो. तर हे सगळं फोटोशूट करताना लक्षात घ्या, वस्तू बनवून बनवून बॉक्समध्ये भर ठेवून देण्यात आणि कस्टमरची वाट बघण्यात काहीच अर्थ नाहीये. जेव्हा तुम्ही लोकांपर्यंत पोहोचता, त्यांना दाखवता, आता सोशल मीडिया थ्रू हे तुम्ही खूप चांगल्या प्रकारे करू शकता. रोज दिवसाचा एक तास तुम्ही सोशल मीडियाला दिलात तर तुम्हाला सोशल मीडियावरनं ऑर्डर्स यायला सुरुवात होते. इन्स्टाला टाका, फेसबुकला टाका आणि हे रोजच्या रोज केलं पाहिजे. आज टाकलं आणि उद्या ऑर्डर आली का असं बघण्यात काहीच पॉईंट नाही. एका दिवशी तीन फोटो टाका, दोन फोटो टाका, ह्यासाठी तुम्हाला काम पण भरपूर केलं पाहिजे. जर तुम्ही हे व्यवसायाच्या रूपाने घेणार असाल तर काम भरपूर करा, लोकांपर्यंत पोहोचा. आणि तुम्ही जर म्हणजे माझा एक्सपिरियन्स सांगते, फेसबुकला गेलात तर फेसबुकला असे खूप ग्रुप्स आहेत की जे तुम्हाला सेलिंगचा प्लॅटफॉर्म देतात, वर्षाचे पैसे भरा आणि सेलिंग करा. परवा अशाच एका ग्रुपला मी स्क्रोल करत होते तेव्हा अशा नथींची प्राइस ही जवळजवळ पंधराशे ते दोन हजार रुपये त्यांनी टाकली होती. ही खरंच वर्थ आहे का? तर हँडमेड गोष्टींना जर ब्रँड असेल, जर तुमचं शॉप असेल किंवा तुम्ही खूप मोठ्या प्रमाणावर करताय तर ठीक आहे, पण लहान व्यावसायिकांना इतकी किंमत लावून किंवा इतका नफा कमवून खरंच नाही चालत. मी परवा एक व्हिडिओ टाकलेला आहे की तुम्ही तुमच्या नथीची किंवा तुमच्या प्रोडक्टची प्राइस कशी काढू शकता, तर तो व्हिडिओ खरंच जाऊन बघा. खूप नफा कमवला तर तुमचे प्रोडक्ट तसेच डंप पडतील बॉक्समध्ये. नफा थोडासा कमवा सुरुवातीच्या काळात आणि जास्त प्रोडक्ट विका, जास्त सेल करा, लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचा, तर तुमचा व्यवसाय वाढण्यास मदत होईल. तर अशा प्रकारे मला जेवढं नॉलेज आहे तेवढं मी तुम्हाला द्यायचा प्रयत्न करेन. अजून पुढचे व्हिडिओ बरेच इंटरेस्टिंग येणार आहेत, नवीन नवीन गोष्टी मी त्याच्यात तुम्हाला दाखवणार आहे. वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र, नथी, त्याच्यानंतर एका सखीने कुरिअर कसं करायचं यासाठी व्हिडिओ बनवायला सांगितलाय, तर तेही मी तुम्हाला दाखवेन. तर आपल्या चॅनलवर असेच राहा, तुमचा सपोर्ट असू द्या. आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितलात यासाठी खरंच धन्यवाद. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.